नमस्कार मित्रांनो, आज आपण बघूया आजारीपणाचा रजा अर्ज. पहिल्यांदा आपण इथे लिहूया प्रति श्री किंवा श्रीमती प्राचार्य. जर तुमचे प्राचार्य पुरुष असतील तर तुम्ही श्री नमूद करा किंवा स्त्री असेल तर तुम्ही श्रीमती नमूद करा. नंतर तुमचे शाळेचे नाव आणि नंतर खाली तुमच्या शाळेचा पत्ता. विषय: आजारीपणामुळे रजा मिळण्याबाबत विनंती. महोदय, महोदया, मी म्हणजेच तुमचे नाव इथे नमूद करा. इयत्ता म्हणजे इथे तुमची इयत्ता व विभाग तुम्ही नमूद करू शकता. मध्ये शिकत आहे. मला मागील काही दिवसांपासून तब्येतीची प्रकृती ठीक नसल्यामुळे शाळेत नियमित उपस्थित राहणे शक्य होत नाही. अचानक ताप, डोकेदुखी, सर्दी, खोकला इथे किंवा तुमचे लक्षणे टाकू शकता. यामुळे माझी तब्येत ढासळली असून डॉक्टरांच्या तपासणीनंतर काही दिवस पूर्ण विश्रांतीची आवश्यकता असल्याचे सांगण्यात आले आहे. डॉक्टरच्या सल्ल्यानुसार मला इथे किती दिवस तुम्हाला लागतील ते तुम्ही नमूद करा. दिनांक टाका. म्हणजेच या कालावधीत शाळेत गैरहजर राहावे लागणार आहे. या काळात मी घरी विश्रांती घेऊन पूर्णपणे बरे होण्याचा प्रयत्न करेन. तसेच माझी प्रकृती सुधारल्यानंतर मी शाळेत हजेरी लावून मागे राहिलेला अभ्यास पूर्ण करण्यासाठी विशेष प्रयत्न करेन. माझ्या गैरहजेरी दरम्यान घेतलेल्या नोट्स, गृहपाठ आणि इतर शैक्षणिक कामे मी सहाध्यायी विद्यार्थ्यांकडून घेऊन पूर्ण करेन. कृपया माझ्या आरोग्याच्या स्थितीची दखल घेऊन वरील नमूद कालावधीसाठी माझी रजा मंजूर करावी, ही नम्र विनंती आहे. आवश्यक असल्यास मी डॉक्टरांचे प्रमाणपत्र शाळेत सादर करण्यास तयार आहे. धन्यवाद. आपला किंवा आपली, इथे तुमचे नाव नमूद करा. इयत्ता, इथे तुमची इयत्ता व विभाग नमूद करा. रोल नंबर, इथे तुमचा रोल नंबर नमूद करा. दिनांक, इथे तुमचा दिनांक नमूद करा. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडले असतील तर कृपया लाईक आणि सबस्क्राईब करा. पुढील विषय कोणता हवा आहे ते कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.